नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझ्या चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. धन्यवाद. हे बघा, कोकणात आता पाऊस चालू झालेलो आहे मे महिन्यातच आणि आता आम्ही इकडे उकळ काढू गेलेलो आहोत. आता उकळ म्हणजे काय, जमिनीची फोड करणे. तो भाग मी पूर्ण तुमका व्हिडिओ दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, आता मी इकडे बैल घेऊन सड्यावर इलेलो आहे. आता पाऊस चालू झालेलो आपल्या कोकणात आणि आता जमिनीची फोड चालणार करणार, म्हणजे पहिली उकळ काढणार. तो भाग आता मी पूर्ण तुमका दाखवणार आहे. हे बघा, हे आमचे दोन बैल आहेत, अजून चार बैल शिल्लक आहेत. आणि आता मी तिकडे आमच्या जो भाग आहे शेतीचो तिकडे घेऊन जाणार आणि तिकडे आता जमिनीची फोड काढणार. हे बघा, आता उकळ चाललेली आहे, पहिली जमिनीची फोड म्हणतात का. हे बघा, आता तुमका जिम्मातले व्हिडिओ तुमका बघत असेल. आता पावसाळा चालू झालेलो कोकणात आणि हे आता उकळ चालली आहे. हे बघा, हे आमचे दोन खिल्लारी बैल. हे बघा कसे चालतात ते बघा. जय. ई हे. ई हे. हे. ई हे. हे. ई हे. हे.
हे बघा, आता पाऊस पडलेलो आणि आता उकळीची तयारी चाललेली आहे जोरात. त्याच्यासाठी साफसफाई चालली आहे. आणि हो बघा, हो कुत्रो बघा. आता माणूस कोण गरं खायत नाही म्हणून कुत्रं तरी खाता. हो बघा, आता फणसच भरपूर झालं, कारण मे महिन्यात पाऊस पडलो त्याच्यामुळं आता फणसारी कोण बघित नाही. तो बघा कुत्रो कसं खाता तो बघा. गर खा तू बाबा, खा. माणूस नाही तर नाही खा, तू तरी खा, खा तू. हे बघा, पिक्के गरेत, कापे गरे. हे माणसांक किती मस्ती आहे ती बघा, म्हणून आता कुत्रो खाता. हे बघा, इकडे बेनावड चाललेली आहे, तुमका दाखवतोय. आता उकळीसाठी ही बेनावड हा. पाऊस पडून गेलेलो आता आणि आता ऊन पडला. हे बघा कशी बेनावड करतात ती बघा इकडे. आता ही जमीन धरूची आहे, त्याच्यासाठी ही बेनावड आहे. नाचण्याच्या जमिनीसाठी आता उकळ काढणार. हे बघा, तिकडे आता द्वात बांधलेला उकळ काढतात, तुमका दाखवते तिकडे मी. आता पूर्ण काही दिवसात तिकडे हिरवगार येणार. हे बघा, हे गवत असतात ते आता जाळून टाकलेलं आहे इकडे. ते बघा, आग पेटतात तिकडे. हे बघा, असं हिरवळ येणार बारीक बारीक. आता ही सुरुवात झालेली आहे.
आता उकळी काढून घेतो, अजून पेरे पेरूचे तर, कारण पाऊस आता मधीच जाणार आहे हो. 7 जूनशिवाय आता काय पाऊस येत नाही. त्यासाठी हे जमिनीचे आता उंबाळलेले त्याची उकळ काढून घेतात. हे बघा, हे आमचा ज्वात आहे इकडे. हे बघा, आमचा विलास ज्वात आता धरून ना. जमीन आता अशी धरून ठेवता, रान येता, त्याच्यामुळं ही पहिली उकळ काढूची लागता. आणि आता पाऊस पण गेलो, त्याच्यामुळं चांगलाच गवसता उकळ काढू का, चिखल होत नाही. हे बघा, ही आमची जोडी बघा, खिल्लारी जोडी.
ये जवळ ये. ये.
बघा करवंदा किती आहेत ती बघा. हा, ह्या पावसान सगळं गोंधळ केलेलो आणि या खातोय मी, या बघा. मस्तपैकी गोड आहेत. हे बघा, पाऊस अचानक पडल्यामुळे ही करवंद अजून ही बघा लोकांका खाऊक सुद्धा भेटेन, काय काय पिकवायची पण. बघा ह्याच्यावर करवंदा किती आहेत ती बघा. हे बघा, आणि हो पाऊस पडल्यामुळं ही आता लोकांका भेटत नाही ती बघा, अजून पिकवायची पण आहेत. बघा किती आहेत ती करवंदा. अजून हिरवी पण होती बघा. बघा कशी जमिनीची फोड चालू आहे ती बघा. आता इकडे जोत बांधलेला आमच्या गाडगे आता. हे बघा, हे कल तिकडे उकळलेलो आहे एक भांगो आणि आज इकडे बांधलेला जो आता. हे बघा, ही पावसातली कामात आता ही लावण्यासाठी पूर्वतयारी करूची लागता. कसे बैल फिरतात बघा, एकदम आराम कसा चाललेत.
एकदम सावकाश हाकूच लागता कारण उकळ असता. हे बघा, अजून हे वांगे इकडे शिल्लक आहेत. ती तिकडे तिकडे जमिनीची फोड काढलेली जा. हे बघा, असो आमचो पूर्ण परिसर हा. आणि ही इकडे आमची समोर ही प्रथमेश फार्म हाऊस खोप आहे इकडे. इकडे पार्टे बिटे चालतात कोंबड्याचे. आता एक दोन पार्टे झालेले आहेत. आता पाऊसभर ह्यात चालू हा. हे बघा, हे असो आमचो गडगो इकडचो. अचानक पाऊस पडल्यामुळे आता ही मे महिन्यातच उकळ काढूची इलेली आहे. हे बघा, ह्यो आता आमचो विलास धरला ना. आता जरा ऊन पडलेला, सकाळीच पाऊस पडून गेलेलो. आता जमिनी जरा नरम होत, ही जरा लवकरच काढता उकळ, कारण इकडे आता पाणी साठता पावसात, जास्त पाणी असलं की नांगरणी करूक भेटत नाही, त्याच्यामुळं ही उकळ काढूची इलेली आहे लवकर. ही पूर्वतयारी चालू झालेली आहे जोरात कोकणात शेतकऱ्यांची. बघा आता अण्णा इकडे जोतासाठी बैल बांधता इकडे. बघा, नांगर बांधता इकडे, बैल उभेच दळे आता. आता थोड्या टायमात जमिनीची फोड करणार, याच्यासाठी पूर्वतयारी जोरात चालू झालेली आहे. हे बघा, अण्णा आता जोत हाकूक लागलेलो हा. हे बघा, ही जमिनीची पूर्ण अशी फोड करूची आहे.
अण्णा जुनो शेतकरी हा, बघा कसो जोत धरता तो बघा. आणि वनिता तिकडे ढेप मारता, अशी ढेप बीप मारूची लागता. पूर्वतयारी चालू झालेली आहे जोरात त्यांची. हे लावण्यासाठी जमिनी तयार करूचे लागतात.
हॅलो, मस्ती करताय तो बैला. हे. बघा, अशी नांगरणी करूची लागता. ही जमिनीची फोड काढणे अशी म्हणतात. बघा, आम्ही आता इकडे गावठण बघा तिला इकडे उकळ काढूसाठी आणि इकडे बेनावड करतात. हे बघा, मे मध्ये हे जाळूचा राहिलेला होता. हे बघा, आता अचानक पावसामुळं हे आता सगळा आता परत काम पडलेला. इकडे बेनावड चालू झालेली आहे बघा. आणि त्याच्यातनं उकळ चालली आहे, पेरणी चालली आहे, असं सगळी कामं चाललेली आहेत. त्याच्यातनं ऊन पण पडतं आणि त्याच्यातनं पाऊस पण पडला. हो बघा, तिकडे आता हे गवत सगळं जाळून टाकतं, साफसफाई चालली आहे. मे मध्ये करूक नाही ना भेटली, लागले लग्न काय होय ना वनिता?
हो.
हा, पूजा, हा.
काय घर प्रवेश.
गृहप्रवेश हे खाईत राहिली आणि हे आता बेनूचा सगळा राहिलेला.
सगळा थंयच राहिला.
आता ह्या काम आता पडलेला आहे बघा, आता जोर इलेलो आता उकळीच्या टायमाका. कशी बेनावड चालली आहे बघा, जमिनीची साफसफाई चालली आहे. मे महिन्यात पाऊस पडलो ना, त्याच्यामुळे सगळं गोंधळ झालेलो आहे ह्यो.
आंबे पण तोंडात आले ना.
मग आत्ता पिकोक लागले फणस जोरातच.
ते पण पडून नुसती वाट.
मग खाता कोणा?
हो.
आता कुत्र्यांनी बैलांनी खाऊचे आहेत ते फणस.
हो.
हा? पाऊस पडल्यावर आता कोण जास्त फणस बिनस खाईत नाही ना, पोटात दुखता.
पूर्वीसारखं नाही ना.
नाही. हे बघा, कसं काम करतात बघा, अशी साफसफाई करतात. आणि इकडे मी आता ह्या जोत बांधलेली, आता इकडे जमीन धरतोय, जमिनीची फोड काढणार आता, पहिली फोड म्हणतात त्याला. बैलांक जरा आराम उभे ठेवले, जरा आराम करू दे. हे बघा, अजून असे पाच सहा कोपरे नांगरूचे होत. इकडे आता बेनतं, एवढं भाग पूर्ण असं नांगरूचा. बघा काय काम चाललं आता.
हे बघा, आता इकडे उकळ चालू हा. हे बघा, हे आमचाच जात इकडे, आमचो इलाज धरूनच जात आहे बघा. आता उकळीची कामकाज चालू झालेली आहे. आणि बघा, इकडची साफसफाई चाललेली आहे इकडे. हे जे गवत म्हणताव ना, ते बघा, हे असं गवत वाढलेलं असतं, तर आजूबाजूचं असं साफसफाई करता. हे बघा, त्याच्यामुळं शेतीक लय त्रास होता. हे असा जाळून टाकूचा लागता, नाही तर शेती इकडे होत नाही, आजूबाजूक लय घाण होता. हे बघा, असं एक गेल्या वर्षी पड होते जमिनी, त्याच्यामुळे हे असा भरपूर असा गवत वाढलेला. आणि हे बघा, बैलांका चारो पण सोयीन येणार नाही, त्याच्यामुळे ही जाळला की चांगलं चारो बिरो येता. हे बघा, अशी आग लावला ना इकडे गणपती आमच्या. हे बघा, असा सगळा साफसफाई करूची लागतं. बघा कशी आग लावलेली आहे बघा, हे सगळं जळून जाणार, त्याच्यानंतर तो चारो चांगलो उरजून येता. हे बघा, म्हणून सांगता लोकांनी शेती टाकला नाही, तुम्ही शेती करा, म्हणजे अशी घाण होणार नाही. आणि बाजूच्या शेतकऱ्याची शेती नाही केल्यामुळं दुसऱ्याक त्रास होता जास्त, कारण त्याच्या शेती सगळी घाण जाता. हे बघा, हे सगळे पड जमिनी आहे तिकडे. हे बघा, यांनी शेती पूर्ण या गावठाण बघा तशी सोडलेली आहे. आणि ह्यात आमका जाळूचा आलेला, साफसफाई करतो आम्ही त्यांची, कारण आमका तिकडे येण्या जाण्याका त्रास होता खाली. आमची जमिनी तिकडे खाली आहे, त्याच्यामुळं इकडे त्रास होता येण्या जाण्यात वाटेवर. हे बघा, हे अशी साफसफाई चाललेली आहे इकडे. असं गवात पेटवून टाकायचं. आता काय इकडे कंबाईन पण आहे, बेना एकदम. त्या गवात जळून गेला की चारो चांगलो येत आहे बघा, कशी आग पेटता ती बघा. हे बघा, हे जळून गेल्यानंतर मस्तपैकी चारो येणार पाऊस पडल्यानंतर. बैलांनी चारो होता चरोक चांगला. बघा, सुक्या गवतात चरता येत नाही त्यांका, त्याच्यामुळे ही साफसफाई करूची लागते.